पावसाळ्यापूर्वी ओढे, नाले, गटारी साफ करून पंचगंगा प्रदूषण रोखावे. गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख कापड बाजारपेठ असून गांधीनगर मेन रोड हा उचगाव, गडमुडशिंगी, वळिवडे, चिंचवाडसह गांधीनगर अशा पाच गावच्या हद्दीत येतो. गांधीनगर मेन रोडपासून अगदी जवळ पंचगंगा नदी असून गांधीनगर मेन रोडला दुतर्फा मोठमोठे व्यापारी संकुल असून त्या मेन रोडवरील सर्व गटारी प्लास्टिक कचरा व इतर कचऱ्याने तुडुंब भरलेले आहेत. गडमुडशिंगीहून आलेला ओढा कचऱ्याने तुडुंब भरला असून व उचगावमधील सर्व ओढे कचऱ्याने तुडुंब भरलेले आहेत. वळिवडेमध्येही ओढे कचऱ्याने तुडुंब भरलेले आहेत. पहिल्या पावसामध्ये या सर्व गटारी, नाले, ओढ्यातील कचरा थेट पंचगंगा नदीमध्ये मिसळतो. त्यामुळे पंचगंगा नदी प्रदूषित होते. तरी पंचगंगा नदीकाठी असणाऱ्या सर्व गावातील ओढे, नाले, गटारी साफ करण्याबाबत आपण संबंधित गावांना आदेश करावेत. पंचगंगा नदी प्रदूषण होण्यापासून थांबवावी या मागणीचं निवेदन करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माननीय संतोष जोशी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर यांना देण्यात आले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, योगेश लोहार, बाबुराव पाटील, बाळासाहेब नलवडे, सचिन नागटिळक, अजित चव्हाण, रामराव पाटील, सुनील पारपाणी, दिलीप सावंत, दीपक अंकल, दीपक फ्रेमवाला, दीपक धिंग आदी उपस्थित होते.
आज करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना एक निवेदन दिलं. पंचगंगा नदी पंचगंगा नदीकाठी असणारी गावं, मग उंचगाव असेल, गांधीनगर असेल, वळिवडं, चिंचवाड, वसगडे, वळिवडं, चिंचवाड आणि गडमुडशिंगी ही गावं जी पंचगंगा नदीकाठी आहेत, अगदी त्या व नदीकाठी असणाऱ्या गावात ओढे, नाले, गटारे अगदी प्लास्टिक कचऱ्याचे इतर कचऱ्याने तुडूंब भरलेले आहेत. आणि पावसाचा जो पहिला पाऊस येतो, मोठा पाऊस आला की हे सगळा कचरा वाहून पंचगंगा नदीमध्ये जाऊन मिसळतोय. परवाच प्रदूषण नियंत्रण महामंडळाची मोठी टीम आली, कोट्यावधी रुपये निधी लावून पंचगंगा प्रदूषण मुक्त करण्याचं त्यांचं ठरलं. ठीक आहे, त्याच्यामुळं ती प्रदूषण मुक्त होईल, पण ही गावं जी नदी प्रदूषित करतात हे पहिला थांबवणं गरजेचं आहे. याबाबत आज आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही आदेश काढा संबंधित ग्रामपंचायतला आणि त्यांच्यानं फोटो मागवून घ्या की त्यांनी काय काम केलं आहे त्याचे फोटो मागवून घ्या. अशा पद्धतीनं आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यांनी सांगितलं की तात्काळ आदेश करतो आणि त्यांनी काय काम केलं आहे त्याबाबत आम्ही विचारणा करतो, असं आम्हाला आश्वासन दिलं.
Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.